देवा काय चूक झाली असेल तर माफी कर पण असं जोर जोड़ जोरात हस न म्हणला नवसाची काय गरज सोबत फक्त श्रद्धा घेऊन यायची आणि मग ही कोण सावित्री मला तर काय बी उमग झालंय अरे तुझी चिंब पास झाली ना याच सावित्रीमुळे काय बी काय देवा नमस्कार केल तर तुम्हाला आणि चिंगी पास झाली या सावित्री देवी मुळे आणि माझ्या चिंगीच का तिनं मी की अरे होय बर तवा ती साळप गेली तवा ना हा वय तर काय मग आपण ती साळप गेली या सावित्री देवी मुळे बर मग या ज्योतिबाने काय केलं र अरे येड्या तुला अक्कल दिली तिला साळप पाठवायची मला परत काय उल्लं मग तुम्हाला गावातल्या पारावर घेऊन गेला आणि बोलू लागला ला। अरे जेव्हा कोण बाई शिकाया जात नव्हती ना तेव्हा या सावित्रीनं साळा काढली लोक लैव अंगावर बोलायची शिव्या घालायची साळ जाताना अंगावर शेण फाकायची तेव्हा मग सावित्री रडत असल नाही रडायची नाही हसायची आणि ते शेण सुकवून त्याची पावडर बनवायची पावडर कुठे म्हणजे त्याची काय उदुदी झाली काय नाही त्याची आता प्रोटीन पावडर झाली हल्ली पोरी ऑलिम्पिक मध्ये मेडल मारतात वर्ल्ड कपचे क्रिकेटचे वर्ल्ड कप जिंकतात ना याच प्रोटीन पावडर मुळे अरे बाप लयची लक्ष आहे की सावित्री देव अरे हे तर कायच नाही तिची किती लुगडी वाया गेली काय सांगू तुला लोक थुकाचे शेण प्याकाचे काय काय करायचे पण तिनं मात्र ती सगळी लुगडी जपून ठेवली देवा आणि मग काय केलं काय त्या लुगड्याच अरे हल्ली त्या पूर मिस इंडिया आणि मिस वर्ल्ड होतात ना तेच कापड वापरून मला आता काय बी कळत नव्हतं काय चाललंय काय कळलं झालं होतं मी आपल्या देवळातला तो भंडारा घेतला आणि हवेत उधळला मी अखराचा बघितला उडालेला भांडारा खाली येताना त्याची अक्षर होत होती आणि चिंगीच्या कापडाला जाऊन चिकटत होती चिंगीची कापड जिथं जिथं फाटली होती ना ती समधी जागा आता अक्षराने भरली होती मी तो खाली पडलेला भंडारा पटपट पटपट डबीत भरला आणि चिंगेला घेऊन घरला निघालो आणि घरी जाऊन बघतो तर काय त्या डबीत भंडारा नव्हताच त्या भांडाऱ्याची आता शाई झाली होती चिंगी आता माझी त्याच शाईने रिव्हिजन काय ते करत का असते सावित्री होती चमत्कार दावले राहते वय